Hi friends, good morning. आम्ही आवडत पेनला ताईकडे सुट्टीला आणि आता आमची आंघोळ झालेली आहे. आम्ही दोघी चहा घेतला आणि आता बघूया आपण ताई काय करते आणि बाकी सगळे बसले चहा घ्यायला, त्यांना पण बघूया आपण हं. ताई, good morning.
Hi, good morning.
ताई भाकरी टाकते आणि इकडे मच्छी फ्राय केले आणि इकडे सगळी चहा घ्यायला बसले बघा. Good morning.
अजून लाव झोपलेले आहे बघा.
<laughs> लावू झोपले अजून.
कलरच्या आता फिश बघायचे.
हाय फ्रेंड्स, बघा छोकरीचा फोटोशूट चाललेला आहे.
नंगडा फिश, हा नंगडू फिश, हा नंगडू फिश आहे.
हे परीने पण मेकअप केले. परी बघू.
बरे उभी राहा, बरे उभी राहा.
माझ्या छोकरी कशी सुंदर दिसते. हाय फ्रेंड्स, आता आम्ही जेवायला बसलो.
विश्वास पळालाय, पण बघा सर, तुम्ही तुम्ही काळजी करू नका.
आणि आता ताईने काय काय जेवायला बनवलं आपण बघू.
त्याच्या मागावर आहे.
बघा, भाकरी, मच्छी, कोळंबीचा रस्सा, कांदा आणि पापड.
चल फिश.
बघा कशा शांतपणे मस्त संडे स्पेशल चाललंय त्यांचा.
तुमचं खूप खूप अभिनंदन. Thank you.
Hi friend, आम्ही अलिबागला चाललो. हाय फ्रेंड, आम्ही अलिबागला चाललेलो आहे. हाय.
बघा कशी ऍडजस्टमेंट चाललेली आहे. आणि चाललेत गाडीवर. ए, हाय कर.
हाय.
ए, इकडे हाय कर वरत.
आता आम्ही फायनली
अलिबागला आलो. इकडे बघा, लगेच शॉपिंग चालले बघा यांची. बघा
मला पण, मला पण.
कशी शॉपिंग चालले बघा यांची लगेच. हाय फ्रेंड्स, आम्ही आता अलिबागशी घरी निघालोत आणि बसलो थोडा वेळ. हाय, आम्ही आता घरी निघालो. आता झाला एन्जॉयमेंट आमचा सगळ्यांचा अलिबागचा. आता आम्ही चाललो घरी. हाय, आत्ता चाललो आम्ही आता घरी. आता बघूया आपण सगळे आता एक एक जण वरती येतील. जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.